नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या पेरूच्या झाडामध्ये ह्या कुंडीमध्ये ही माती अशी उकरून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आज आपण अख्खा मासा टाकणार आहे. हा बघा, अख्खा मासा ह्याच्यामध्ये असा जमिनीत कुंडीमध्ये गाडून त्याच्यावर अशी माती टाकणार आहे. आता हे मातीत मासा टाकल्यामुळं काय फायदा होतो, तर ह्याला नत्रस पुरत पालाश हे मिळतं. तसंच हे जे सूक्ष्म जीवजंतू आत मातीतले ॲक्टिव्ह होतात आणि हे हळूहळू कुजल्यामुळं झाडाला चांगली वाढ होते, पानं फुलं चांगली वाढायला लागतात. आणि हा अख्खा मासा आपण ह्याच्यामध्ये हे केला. आता ह्याच्यामध्ये कुंडीत माती अशी पसरून घ्यायची आणि किती खोल घ्यायचं तर दुसऱ्या प्राण्यांनी उकरलं नाही गेलं पाहिजे आणि ह्याचा आजूबाजूला वास आला नाही पाहिजे. आणि ही जी पद्धत आहे मासा, अख्खा मासा कुंडीमध्ये हे करायची, ही पद्धत खूप जुनी आहे आणि तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही पण हे असं करू शकता. आणि हा जो व्हिडिओ बघून तुम्ही लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.